नमस्कार. श्रीकृष्णाच्या मंदिरात घडला चमत्कार, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होताच चमत्कार, उपस्थित भक्तांचा राधे राधे असा जयघोष. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जरी आपण आजच्या परिस्थितीत देव नाही असं म्हणत असलो तरी देव आहे हे आपणाला 100% मानावेच लागेल. देवाचं अस्तित्व आजही आहेच आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती नेहमीच असते. श्रीकृष्णाच्या मंदिरात एक चमत्कार घडला असून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा सोहळा असंख्य भक्तांच्या उपस्थित चालू होता. यावेळी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली अन मूर्तीचं हृदय धडधड करायला लागलं. हे तेथील जाणकारांनी पाहिलं सुद्धा. यावरूनच समजतंय की आजही देव या जगात आहे, त्यांचं अस्तित्व आहे. हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणचा आहे हे समजलं नसून तेथील उपस्थितांनी मात्र या चमत्कारानंतर श्रीकृष्णाचा जयघोष केला.